आमचा मुलगा आणि ही भावाचा मुलगा, दोन मुलांनी एक शेजारचं एक असं बारकस पिल्लू आलत, त्याला घेऊन अशी चोळत होती हाताने ती.
बर. बर.
मग चोळत असताना मग मला एक दिवशी असं वाटलं की आयला हे दुसरेच पिल्लू घेऊन चोळते, ते आपणच गाई पाळू.
बर.
नाव ऐश्वर्या आहे.
नाव तर एक नंबर ठेवलं ऐश्वर्या.
नाही, ऐश्वर्या आहे तिला. हा.
हा, ऐश्वर्यासारखी दिखणी पण आहे.
हा, देखणी आहे.
हा.
आणि एक महाराज आमच्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला येते, त्यांनी सांगितलं होतं आमची आई आहे म्हणून, आई आमची वारली आहे, सेवा करा म्हणली म्हणून आम्ही आमची सेवा करतोय, बाकी काय नाही.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला ह्यांचं कसं आहे, 2च वर्ष झालं आपण ह्याच्यामध्ये आहे, 2 वर्षामध्ये आपण चॅम्पियन झालो.
हम्म. हम्म.
आज 20 वर्ष झाले लोक चॅम्पियन होण्यासाठी पुसेगावला आबत येते.
मागणी आली का पण?
आम्हाला मागणी म्हणजे स्कॉर्पिओ गाडी शोरूम पीस
हम्म.
आणून देतो तुमच्या
आणून दारात आमच्या ठेवतो म्हणलो इथं,
हम्म.
महेश दादा फोन.
मला गाय द्या.
हम्म.
आम्ही म्हणलं पैसे तुम्ही किती जरी दिले तर आम्हाला गायच द्यायची नाही, गाय सोडायची नाही.
गाय सोडायला नाही. हे शेवट.
आम्ही अजून सांगतो, ही जशी आम्ही नेली तशी एकदा पण बिगर गुलालाच माघारीच नाही, गुलालच
हम्म.
जाताना गुलाल संगच नेत असतो.
घेऊन, गुलालच घेऊन.
काय मग?
आता तुम्ही ट्रॉफी बघा ही तिच्या जायच्या, ही कुठं आमच्यात कधी बैल नाही किंवा काय नाही, ही सर्व ट्रॉफी तिच्या आहेत सर्व.
गुलालच असतो.
ते जातानाच गुलाला घेऊन जात,
आम्ही जाताना पिशवी आम्हाला माहिती जावं, हिला गुलाल टाकल्याशिवाय आम्ही माघारीच नाही, माघारीच
माघारी येत
घरीच आणून ठेवलाय 5.
येत नाही.
घरीच 5-5 किलो
आम्ही हिला गुलाल तर टाकता माघारीच नाही, अजून माघारी नाही.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi news मध्ये. खरं तर पुसेगावला जे काही जनावरांचं प्रदर्शन भरलं जातं, त्या प्रदर्शनामध्ये आपण जो काही बैल यामध्ये पुसेगाव चॅम्पियन झाला होता त्याची माहिती कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. मात्र पंढरपूर तालुक्यामध्येच जे काही गाय आहे, खिलार गाय आहे, ती गाय सुद्धा पंढरपूर तालुक्यातील कौठाळी या गावामधील खिलारी गाय यावेळी पुसेगाव चॅम्पियन झालेली आहे. पुसेगाव चॅम्पियन, पुसेगावच्या ज्या काही स्पर्धा आहेत किंवा पुसेगावचं जे काही प्रदर्शन आहे ते खूप ऐतिहासिक आहे. यावर्षी 77वं वर्ष होतं आणि पुसेगावमध्ये आपल्या गायीला, आपल्या बैलाला पारितोषिक मिळणं ही खरं तर जनावर मालकांची किंवा गाय मालकांची, बैल मालकांची खूप मोठी इच्छा असते, ते स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील कौठाळी या गावामधले शेतकरी आहेत आणि त्यांना ही जी काही ट्रॉफी आहे ती त्यानिमित्ताने मिळालेली आहे. आणि ज्या गायीसाठी त्यांना हे पारितोषिक मिळालेलं आहे ती गायी या ठिकाणी आपण बघू शकता आणि त्या गायीचे मालक जे आहेत ते इथं आहेत. खरं तर मला जाणून घ्यायचं आहे की नक्की काय चॅम्पियन झाली गाय, काय भावना काय मनातली आता?
हा, चॅम्पियन झाली. भावना काय नाही, आमची इच्छा होती, म्हणजे आम्हाला असं वाटलं नाही आमची गाय चॅम्पियन होईल.
का वाटलं नाही असं?
काय आपल्याला याचा अनुभवच नव्हता ना, म्हणजे आपली होईल असं काय.
बर.
मग ते आता काय जर पहिलं ना आधी चौथा नंबर येत होतं, चौथं तिसरं येते दुसऱ्या आली.
बर. बर.
आणि गेल्या वर्षी तर पहिलंच आलं 4-5 मैदानावर.
बर, कुठल्या कुठल्या मैदानात ह्यापूर्वी कुठल्या कुठल्या मैदानात नंबर आला तिला?
पुसेगावला ह्या पूर्वी आता शिर्डीला गेलतो, विखे पाटीलाचं प्रदर्शन होतं तिथे गेलो, महाराष्ट्र शासनाचं.
महाराष्ट्र शासनाचं होतं ते.
तिथे गेल्यानंतर तिथं तिसरा नंबर आला.
तिसरा आलता. बर.
तिथून परत ना इथं आम्ही विटे खानापूरला गेलो, तिथं दुसरा आला.
बरोबर. बर.
परत ना सातारला गेलो, सातारला गेल्यानंतर तिथं प्रथम क्रमांक आला.
प्रथम क्रमांक आला.
हा, तिथून परत ना इथं आपलं पंढरपुरात होती वारी ना, तिथं प्रदर्शन होतं, तिथं गेल्यानंतर तिथं चॅम्पियन झाली.
बरोबर बरोबर. चॅम्पियन झाले तिथं. बर.
हा, परत ना इथं भगीरथ दादानं भरलं होतं, तिथं प्रथम क्रमांक आला.
बर.
मग असं प्रथम क्रमांक यायला लागले, आम्हाला तिचा नाद लागला, आम्ही तिला सांभाळायला लागलो.
नाही नाही, ही नंबर याचा नाद लागला पण ही खिलार खिलार
नंबर नाही, नंबर आल्यानंतर ते आम्हाला वाटायला लागलं की आपली गाय चांगली आहे कुठंतरी.
नाही नाही, बरोबर आहे, ही चांगली आहे कळालं, पण खिलार जनावरांचा नाद कधीपासून लागला तुम्हाला?
हा हा,
गायचा नाद कधीपासून लागला?
गायचा नाद असा लागला की हे आमचा मुलगा आणि हे भावाचा मुलगा, दोन मुलांनी एक शेजारचा एक असं बारकस पिल्लू आलत, त्याला घेऊन अशी चोळत होती हाताने ती.
बर. बर.
मग चोळत असताना मग मला एक दिवशी असं वाटलं की आयला हे दुसरेच पिल्लू घेऊन चोळते, ते आपणच गाय पाळू, मग असलं पिल्लू आपणच स्वतः आणू, काय पैसे दोन जाय ना का.
बर बर बर. बर.
मग आणू म्हणल्यानंतर की भावाचा सासऱ्यांकडे त्यांना खिलारचा नाद आहे, त्यांना हा भाव भाव आहे, त्यांना म्हणलं आपल्याला एक गाय बघा, तर त्यांनी वरीच गेलं गाय काय भेटणच आपल्याला, 2 वर्ष गेले भेटणच.
दोघ जण भाऊ भाऊ आहे तुम्ही. हम्म. बर.
मग अचानक काय झालंय, त्यांनी विकत घेतलेलं होतं कुठं त्यांनी बाहेर गावला.
बर.
मग ती घेऊन येताना काय झालं, त्यांच्या गाडीतून गावातली सासरवाड आहे, गावातनं उतरताना गावातनं सुटून आलं टमटम मधनं, सुटून आल्यानंतर रासार त्यांनी हुडकलं, कुठं सापडलं नाही.
बर. हम्म. बर.
आणि आम्हाला पहाटे 5 वाजता शेतात दार धरताना दिसलं आमच्या शेतात.
बर.
मग तिथनं आम्ही चुलत भावानं आम्ही दोघा तिघांनी धरलं, त्यांना तिथंच फोन करून सांगितलं की सापडलं, आम्ही काय आता देत नाही.
म्हणजे ही योगायोगानं आलं तुमच्याकडे, तुम्ही काय जाऊन आणलं नाही, ह्याला तुमच्याच धावून लिहायचं होतं.
हा, योगायोगानं आलं, जाऊन आणलं नाही काय नाही, आपल्या धावणीतच आलं. आपण मागतो 2 वर्ष पण काय मेळ लागला नाही, पण आपल्यातच आलं, त्यामुळे आपण ठेवलं आणि त्याला असं सांभाळलं की ती लय त्याला जीवापाड प्रेम त्याच्यावर केलं. आणि ती त्याला काय झालं, अटॅक पण आलता, अटॅक मधनं आलता गेल्या वर्षी, मग ती अटॅक मधनं वाचली आणि आता कुशेगावला चॅम्पियन झाले, त्यामुळे आमचं पाक ती गायीनं हेच केलंय, त्यामुळे आम्हाला काय गायचा लय नाद लागलाय.
बर. कधी आलता घालता? बर. हम्म. नाव काय ठेवलंय हिचं?
नाव ऐश्वर्या आहे, नाव ऐश्वर्या आहे तिला.
नाव तर एक नंबर ठेवलंय ऐश्वर्या.
हा हा, देखणी आहे, जरा बुसतीये जरा काय.
हा, ऐश्वर्यासारखी दिखणी पण आहे. हा, बुजते जरा. हा, काय विशेष काय आहे हिचं?
हा,
म्हणजे आता तुमचं पुसेगाव चॅम्पियन म्हणून निवड केली, काय हिचं काय बघितलं जातं गायचं?
हिचं गायचं कसं आहे पहिल्यांदा
थोडा माईक तुम्हाला जरा. हा, 2 मिनिटं. हा, काय बघितलं जातं?
हिचं काय आहे, पहिल्यांदा शिंग बघते.
बर.
ही जी कसं आहे गच्च्यापासून आपली पूर्ण शेंड्यापर्यंत पूर्ण काळे आहे ती.
बर. बर बर. नाही नाही, ते बुजते राहू दे. हा.
डोळे काळे, हे जे नाकाची नागफडी पूर्ण काळी, शेपूट बोंडाची काळा आणि पूर्ण जमिनीला टेकलाय आपला, जमिनीला टेकलाय खाली.
बर. नागफडी. हम्म हम्म. हा, म्हणजे पूर्ण असा उंच. हा हा हा. बर.
आणि ह्यात कसं आहे, आपण जे आता खिलार महाराष्ट्र लोगो आहे, लोगो मध्ये जी गाय आहे त्या ज्या गायची शिंग आहे ती आणि ह्या गायची शिंग बघायची, तुम्हाला सेमच दिसणार, ती टोकदार तशी सेमच दिसणार तुम्हाला.
हम्म. बरोबर. बर. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. वा, काय टोकदार शिंगायची राव.
त्या जी गायची जी शिंग आहेत
म्हणजे कुठल्या जर एका चित्रकारानं काढावं एवढी सुंदर त्याची
काढ आपण जे हातानं बनवतो. आता तुम्ही पाहू शकता, तिथं आपण हातानं बनवलेली एक गाय आहे इथं समोर आम्हाला गिफ्ट दिली एक जणांनी.
बरोबर. हा, बघितली मी त्यात. हा.
त्या गायची जशी शिंग आहेत तशीच ह्या गायची शिंग आहेत.
हा. बरोबर आहे.
म्हणजे
कापड बघा तिथं कसं आहे.
हम्म.
आपण जसं हातानं बनवतो तशी बनलेली शिंग आहे तिची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आपल्या कसं आहे, पुसेगावला चॅम्पियन होणं की लय मोठं काम, म्हणजे नशीब आमचं लय मोठं.
हम्म. हम्म.
आणि एक महाराज आमच्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला येते, त्यांनी सांगितलं होतं आमची आई आहे म्हणून, आई आमची वारली आहे, सेवा करा म्हणली, म्हणून आम्ही आमची सेवा करतोय, बाकी काय नाही.
बर. हम्म. हम्म. हम्म.
ते महाराज म्हणले हो ही तुमची आई आहे, आईसारखी सेवा करा.
म्हणजे हम्म. बर. हम्म.
मग आम्ही आई
आम्ही हिला मनस्वर सांभाळणार.
हम्म. म्हणजे ही फक्त जनावर म्हणून सांभाळत नंतर तुमची भावना अटॅच आहे ह्याच्यासोबत.
हा ते काय म्हणले, तुम्ही तुमची आई मरण म्हणजे वारली आमची आई, तुम्हाला ही आईच आहे म्हणून आईसारखं जसं आईला जसं तुम्ही जपता तसं हिला जपा.
हम्म. वारली. हा. आणि योगायोग पण बघा की तुम्ही आणाय गेला नाही,
हा
हा.
ही तुम्हाला अशी
हा सुटून
सुटून घरी आले.
तुमच्या सुटून आली तुमच्याकडे.
ती काय आमचे सासरे आहेत, ह्यांनी घेतली होती.
हम्म.
ह्यांनी घेतल्यानंतर ह्यांची सुटली, भावानं आम्हाला सांगितलं फोन करून हिथं आली या.
हम्म. हम्म.
मग आम्ही दोघांनी धरली.
हम्म.
मग धरल्यावर आम्ही म्हणलं राहू द्या आता आम्हालाच, आमच्याकडे आली म्हणल्यावर आम्हालाच राहू द्या.
हम्म. बरोबर.
ती इथंच ठेवली आम्ही.
आता काय विशेष काय काळजी घेता हिला? खुराक काय असतो किंवा खाणं पिणं काय असतं?
आता हिला असं काय इतकं बी लय आला बघा, हिला सातो भरडा मकेचा.
हम्म. हम्म.
आपली काय गुराला जी आपण इंद्रनील आता इली म्हणून आम्ही इंद्रनील पेंड चारतोय, आणि मग काय दुसरं काय विशेष असं काय नाही, ते आपलं खपरी पेंड एवढंच, जे काय रेग्युलर वापर एवढंच, एवढं वेगळं काय नाही,
बर. हम्म. खपरी म्हणजे जे काय आपण रेग्युलर मसाला चारतो, वेगळं काय खुराक करत नाही काय?
वेगळं काय नाही बोलत.
हं.
काय नाही असं काय बाबा लय स्पेशल करावं लागतंय ह्याला की बाबा
हम्म.
लिटरभर दूध देते आपण, लिटरभर दूध काढतो तेवढं.
लय अब्दल असं काय नाही. आणि आमची एक इच्छा आहे की प्रत्येकाने एक दारात असावी, खिलार ही प्रत्येकाच्या दारात असावी.
दूध खिलार पाहिजे दारात. हम्म. का बरं खिलार दारात पाहिजे, काय कारण काय?
ह्याचं पुण्य आहे भरपूर.
हम्म.
की कसं आहे, आता आपण आज शरीर आज ह्याच्यावरून जर आपण हात फिरवला तर आपलं बीपी शुगर पूर्ण कमी होते, म्हणजे आपल्याला आपण समाधान बी मिळते ना, आपल्या दारात या एवढी वस्तू आहे हे जे समाधानी आपल्याला चांगलं मिळते, यासाठी असावी प्रत्येकाच्या असं आहे.
हम्म. बरोबर. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. हम्म. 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 काय किती येताचे?
आता हिचं वेत आता तिसऱ्या पोटामध्ये दोन झाले, दोन खोंडच दिली, दोन खोंडच दिली.
बर. दोन खोंडच दिली.
आता हे तरी एक आहे, याला लंपी झाला होता आणि एक आपण पुण्यामध्ये विकलंय, पुण्यामध्ये आमचे मित्र आहेत त्यांना दिले, त्याचं 5 प्रथम क्रमांक आलं.
बर. हा. लंपी झाला होता ती. हा. बर. बर. तुम्ही ह्याच्या खोंडाचे पाच प्रथम
ह्याच्या खोंडाचं ही आहे
हा.
क्रमांक.
5 प्रथम क्रमांक. आपण त्यांना ट्रॉफी सर्टिफिकेट त्यांच्या संघच दिले खोंडाबरोबर त्यांना.
हा हा हा. आता काय आहे, जेव्हा तुम्ही गाय घेऊन प्रदर्शनाला जाता तिथं बरीच गायांचे चाहते असतील, जनावरांचे चाहते लोक येते, तुमचं कौतुक करतात गायचं. काय वाटतं तुम्हाला एक मालक म्हणून, बाबा आपल्या दारात एवढं चांगलं आज एक हे.
आम्हाला ह्यांचं कसं आहे, 2च वर्ष झालं आपण ह्याच्यामध्ये आहे, 2 वर्षामध्ये आपण चॅम्पियन झालो.
हम्म. हम्म.
आज 20 वर्ष झाले लोक चॅम्पियन होण्यासाठी पुसेगावला आबत येते, त्यांची होत नाही गाय, पण आपल्याकडे ही वस्तू आल्यामुळं आपण 2च वर्षात तिथे चॅम्पियन झालो.
हम्म. हम्म.
गेल्या वर्षी आम्ही प्रथम क्रमांक घेतला तिथं गटातला, पण आपण चॅम्पियन झालो नाही तिथं.
गटातला. हम्म. हम्म.
आपली गाय गाभण होती, वेलेली नव्हती.
हम्म.
आता ह्या वेळेस आपली गाय वेलेली आहे, आपण चॅम्पियन झालो तिथं.
हम्म. चॅम्पियन झाला.
हा
आता बरीच लोक अशी असतील बघा, त्यांना ह्याच्यापेक्षा जर्सीकडे लय वडा असतो.
नाही, जर्सीकडे कसं आहे असतो, पण ही जी आहे ह्याचं आणि जर्सीचं लय लय जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. हम्म.
आम्हाला ही जे प्रेम लागल्यामुळे जर्सी बी आहेत आमच्यात,
हा, आमच्यात जर्सी बी आहे,
हम्म.
पण हे जे प्रेम असं झाल्यामुळे आम्हाला ही गाई म्हणून हे आता ती आम्हाला ती नादच लागला.
ही समाधान आहे याच्यात.
आम्ही दोघं बाबा घरी कोण नसले तर प्रदर्शनाला जाणार,
आता
हम्म.
आम्हाला नादच लागला.
आमच्या घरी, आम्ही आता शेतामध्ये राहतोय, घरी कोणी नसतो तरी सुद्धा आम्ही काय करतो, दोघं जातो.
हम्म. हम्म. हम्म.
ही गाय आपली काय थोडीशी जास्त आगाव आहे, थांबत नाही, मग बुजते जरा, मग आपण काय करतो, दुसरी कोण धरू शकत नाही, मग आम्हीच धरतो स्वतः, आमच्या आम्ही दोघंच जातो.
हम्म. थांबत नाही का? बुजती जरा बाजूला, माणसं चालत नाहीत लय. दोघं लागतात. हम्म.
आता कोणाला नेत नाही काय नाही.
आता हे 2 वर्षापासून नाद लागला. 2 वर्ष आधी काय आहे तुमचा व्यवसाय?
2 वर्ष
शेतीच फक्त?
शेतीच.
हे असलं काय माहित होतं का स्पर्धा
नाही नाही
काय काय
असते त्या, असं काय असतंय?
काय नाही काय नाही काय सुधीक नाही.
पहिल्यांदा कधी कळालं ह्याच्या स्पर्धा वगैरे असते त्या जायला लागतंय
ही कसं आहे, पर्दा होती आमची, काय सासऱ्यांच्या इथं त्यांच्या दुधामध्ये ह्यांनी प्रथम क्रमांक आला. ह्याच्यामध्ये ही जी गाय आहे ह्या गायचं दूध काढून खिलारचं याच्यात पहिलं प्रदर्शन असायचं.
दुधामध्ये? हा. हा हा. हीच गाय होती का?
नाही नाही, अशी गाय ह्याच्यात प्रदर्शन असायचं.
दुसरी गाय होती. बर बर.
त्यांची दिल्लीपर्यंत गाय गेलती, दिल्लीपर्यंत त्यांचा.
दिल्लीपर्यंत गाय गेलती. हा.
मग त्यांना पहिल्यापासून आम्हाला माहिती होतं, आमच्या गावातले सासरवाडे आहे, त्यांना नाद आहे आम्हाला माहिती होतं सगळं पहिल्यापासून, म्हणजे त्यांच्यात गुराचा पहिल्यापासून आलाय, आमच्यात नव्हता कावा.
बर. हम्म. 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 हम्म.
मग ती आम्हाला असं ही योगायोगानं आम्ही फक्त आम्ही म्हणलं की आम्हाला एक बघा वासरू त्यांना, त्यांनी काय वासरू भेटना, मग ही त्यांना आणलं होतं त्यांनी योगायोगानं.
हम्म. हम्म. योगा योग.
मग ती त्यांच्याकडून सुटलं, म्हणजे टमटमधनं उतरवताना पळून गेलं, मग पळून आलं ते आमच्याकडे आलं.
हम्म. म्हणजे तुमच्याच दावणीला यायचं होतं म्हणून आलंय.
हा, मग ते आमच्याकडे आले ते आम्ही काय म्हणलं आता आम्हालाच राहू द्या, ती बी काय म्हणलं नाही ते राहू द्या म्हणले.
हम्म. काय आता पुढं अजून काय स्वप्न आहेत गायला?
आता काय ह्याच आम्ही आता हिचं कसं आहे, आता हिच्याकडून आम्हाला जी स्वप्न होती पूर्ण झाले. आता आता पुसेगावच फक्त
हम्म.
Pusegaon Champion म्हणजे तेवढीच इच्छा होती.
स्वप्न होतं, तेवढीच इच्छा होती.
म्हणजे पुसेगाव म्हणजे हे वर्ल्ड गाडा ह्यातली वर्ल्ड कपच की फायनल हो,
वर्ल्ड कपच, वर्ल्ड फायनल
फायनल.
कारण 77 वर्षाची परंपरा.
पूर्णच पूर्णच.
हा, कुठं काय
हा.
आता हिच्यात
वशिला कुठं काय वगैरे चालत
तसलं काय ना.
तस का हिथं काय आहे, ही प्रदर्शन देवाचं प्रदर्शन
तसलं काय नाही.
बरोबर आहे, सेवागिरी महाराज.
आहे, सेवागिरी महाराजांचं प्रदर्शन आहे, हिथं काही चालत नाही.
हम्म. हम्म.
कुठं वशिला म्हणे डॉक्टरला सांगा तिथं काय चालत नाही, तिथं आणि तिथं काहीच चालत नाही.
सेवागिरी महाराजांच्या नावावर
आता ते ट्रॉफी जी मिळाले दोन, ती घेताना तुम्ही दोघं पण आज चालू तिथं.
आणि तिथं हा हो नाही, मी इथं परत बोलवल्यामुळे मी
नाही, एकट्याला
हा.
एकटाच गेलतो गावात एक जोडीदाराला
हा. काय कशी भावना होती ट्रॉफी घेताना ती?
ती महाराजांच्या हस्ते ट्रॉफी दिली.
काय वाटलं ट्रॉफी घेताना?
ट्रॉफी घेताना काय जी समाधानी होती काय आता शब्दात सांगता येत नाही, एवढी समाधानी वाटत होती.
हा. काय सांगचाल लोकांना, काय संदेश द्याल खिलार बैलाबद्दल?
लोकांना सांगतो की प्रत्येकाने एक तरी गाय असावी, प्रत्येकाच्या दारात असावी.
असावे. बर.
आता आम्हाला नाद नव्हता, असा नाद लागला म्हणजे असं.
आज आमचे मित्र आमचे सांगतात ह्याची जी शेण पडतं त्याच्या गवऱ्या बनवते ती, आणि त्या गवऱ्यापासून ती दात घासते लोक.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्या भागात नाही, ती कोल्हापूर भागात आमचे मित्र सांगते ती गौरी विकत घेते.
हम्म. हम्म.
असं आहे ह्याचं इतकं गुण आहे भरपूर ह्याच्यामध्ये.
हम्म. म्हणजे औषध म्हणून पण बऱ्याच गोष्टी वापरतात.
आयुर्वेदिक म्हणजे लोक औषध म्हणून वापरते ती.
आणि
आता दूध सुद्धा आम्ही काय काय जणांना आयुर्वेदिक आहे का कोणाला औषध पिण्यासाठी लागतं आम्ही देतो मागितल्यावर.
हिंदू धर्मात गायचं महत्व आहे.
हा, लय महत्व.
आणि आम्ही कसं आहे, कुणाला काय म्हणत नाही, काय नाही, म्हणजे बाबा कुठं प्रदर्शन गेलं मध्ये कुठं आता कोण काय जण कुठं भांडण करता करते, पण आम्ही कुणाला काय म्हणत नाही, कुठं काय नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आमचं आपलं काय असेल ती घेणे, ज्यांनी दिलाय कमिटीनं ती मान्य करणे आणि येणे.
घेऊन येता. भांडत बसायचं नाही.
भांडायचं नाही कुणाला, काय नाही, काय नाही. आणि आम्ही त्यामुळेच आजपर्यंत चॅम्पियन झालोय आम्ही.
आता काय असतंय, बरेच खिलार गाई शौकीन असते.
त्याचंच फळ आहे.
असं काही नंबर आलं की बरेच जण नाही, बरेच जण काय करतात मग विकत घेतात अशा चॅम्पियन गाय बैल.
प्रत्येकाला वाटतं. विकत घेतात.
तर तुम्हाला काय मागणी आली का?
आम्हाला मागणी म्हणजे स्कॉर्पिओ गाडी शोरूम पीस आणून दारात आमच्या ठेवतो म्हणलो तिथं, मला गाय द्या.
आणून देतो तुमच्या. महेश दादा फोन आलता मला.
पर आम्ही ह्या गायला महेश दादा,
महेश दादा.
लांडगे आमदार.
महेश दादा आमदार आहेत, त्यांनी म्हणजे गाय मागित नाही, पण गाय चांगली म्हणून आम्हाला आवर्जून फोन केला ते.
भोसरीचे.
आम्हाला बोलले, चांगले गाय तुमची बघितली, असं तसं, म्हणजे फोनवर. त्यावेळेस ती लहान होती, त्यावेळेस फोन केला त्यांनी. आमचं आता पुण्यातले एक मित्र आहेत ना, त्यांनी गिरायक आणलं होतं. नवीन पीस सोडतो म्हणले इथं, पण गाय द्या. आम्ही म्हणलं पैसे तुम्ही किती जरी दिले तर आम्हाला गायच द्यायची नाही.
गाय सोडायची शेवटपर्यंत आपल्या दारात राहिली पाहिजे.
गाय सोडायची नाही. शेवटपर्यंत आपल्यातच राहणार.
आपली लक्ष्मी.
आणि हिला अटॅक आलता मागच्या 4-6 महिने झाली. हिचं ही पोटात असताना वासरू 8 महिन्याचं वासरू होतं पोटात.
ही
हिला अटॅक आला 5 वेळेस अशी गोहडा कसा आपला वर उडी मारतून पडतो तशी पडत होती. मग शेळव्यात आमचं चुलत भाव आहे शशिकांत नागटिळक म्हणून. मग इथं नामदेव डॉक्टर आहेत, आमचं डॉक्टर म्हणजे हे आहेत बाळो डॉक्टर म्हणून आहेत. त्यांना आधी पहिल्यांदा फोन केला, ते म्हणले शशिकांतला बोलवा, शशिकांत नागटिळकला. मग त्यांना बोलवलं, त्यांनी आणि नामदेव डॉक्टर तोपर्यंत उपचार आमचे जे काय खाल्लेले होणं चालू केला. मग ते आल्यानंतर आम्हाला एक औषध आणायला सांगितलं, बोस पाटी म्हणून मेडिकल आहे जामदाड्यांचं म्हणून. तिथनं जे औषध आणलं त्या औषधाचा उपचार जे केला, एक तासानं घोड्यावरनी गाय उभा राहील पूर्ण. अजून ती जखम आहे बघा तेव्हा तिथं ती पडलेली ही ती अजून जखम आहे.
गेलेली आहे तुमच्याकडं. किती किती दिवस झाला असेल आजारी पडून?
आता 6 महिने होत आले.
6 महिने झाले.
6 महिने.
म्हणजे अटॅक येऊन त्यातनं वाचून झाले.
मग ते आम्हाला तिनं तिचं ही नवीन आयुष्य आहे.
नवीन आयुष्य.
पूर्ण. आता ते आम्ही बघितलं होतं, आम्ही अक्षरशः रडत होतो की गाय संपलेत जमाय म्हणायचं. फक्त आम्हाला काय वाटायचं, ही जी तरपड होऊन हिचं जीवन संपणार आहे आम्हाला माहिती होतं. फक्त आम्हाला काय वाटायचं, हिची पाय खोडत होती, तरपडून नग जीव जाऊ दे आता चालतोया.
तरपडून दारात आपल्या. आपल्या प्रत्येक शेतकऱ्याची अशी मनस्थिती असते की आपल्या दारात कुठलं जनावर आपदा होणी
तरपडून आपदा होऊन. मग ह्याचा कसा जीव जाऊ दे आता डॉक्टर म्हणलं, पण ह्याचा लय त्रास व्हायला त्रास लय व्हायला लागला म्हणलं.
त्रास देऊ नका.
मग आम्हाला ती बघू ना, मग आम्ही
एवढा काय जीव जडलाय काय कळलं काय?
आमचं कसं आहे, हिचं सांगितलं नाही तुम्हाला, ती महाराजांनी जे सांगितलं ती तेव्हापासून हिच्यावर लयच प्रेम आहे आतीच. ही आईच म्हणे हो, आईच आहे आमची हो, आमची आईच आहे.
गाय म्हणजे
आमची आई जी सोडून गेली.
आम्हाला काय कमी पडलं नाही गाय जेव्हापासून गाय आहे तेव्हापासून आम्हाला काहीच कमी पडलं नाही.
काहीच
म्हणजे काय पैसा पाणी काय कमी पडलं नाही, भरपूर शेतात कमवतोय आम्ही, काय कमी नाही. गाय जेव्हापासून आहे तेव्हापासून, आधी बी होताच, पण आई
पण ही कसं आहे, महाराज बी म्हणले कीर्तनकार, आता आपले कसं आहे, कीर्तनकाराला इथं आल्यानंतर त्यांनी गाय बघितली, ते म्हणले तुम्ही ह्या गायला विकू नका आणि ही आईची जशी तुम्ही आता तुम्हाला आई नाही, मग आपल्यात आई असती तर आपण तिची सेवा केली असती, पण आता तुम्हाला आई नाही, तुम्ही सेवा हिची सेवा करा, हिचं पुण्य मिळतंय तुम्हाला.
बरोबर, बरोबर,
जी काय करायचंय ते हिलाच करायचं, हा, हिला फक्त कमी पडायचं नाही काय, मग आपण हिला काहीच कमी पडत नाही, काहीच काय वैरणीच कमी नाही, कवा आमून कवा कमी वेळेला
हिलाच करायचं. सांभाळे तुम्ही दिसाल लय दिसती गाय.
आणि ही कसं आहे आता पूर्ण तुम्ही पूर्ण आता तुम्ही कुठेही बघायचं, कुठल्या बी गायला कडपर्यंत अजून एकाही गायची अशी काळी शिंग नाही.
कडपासून हिथनं काळा सुरू होते ती कडपर्यंत काळा.
मग आता तिथपर्यंत आता ही टोकदार आहे.
हे किती टोकदार आहे बघ.
कसं बरोबर आहे.
आणि आता कसं आहे, हिचं वय झालंय, जुळली आता. मग आता ही जी आहे तिथपर्यंत आम्हाला वाटायचं येईल पांढरं काय गुरांचं हे तर म्हणजे जुळली आता, जुळली आता.
काय वय म्हणलं जुळली
आता 4-5 वर्ष झाली.
तिसऱ्यांदा पोटात म्हणलं की
आणि नंबर तर काय जाईल आम्हाला बिगर नंबरचा आम्ही माघारीच नाही.
नाही, महत्वाचं काय आहे, नंबर तर मिळेल, पारितोषिक मिळतील, बक्षीस मिळतील, पण जी काय तुम्हाला समाधान आहे,
समाधान आहे, ते लय समाधानी लय. म्हणजे आम्ही अजून सांगतो, ही जशी आम्ही नेली तशी एकदा पण बिगर गुलालाच माघारीच नाही, गुलालच घेऊन, गुलालच घेऊन.
काय
आता तुम्ही ट्रॉफी बघा की तिच्या जायच्या, ही कुठं आमच्यात कधी बैल नाही किंवा काय नाही, ही सर्व ट्रॉफी तिच्या आहेत सर्व.
जातानाच गुलाल घेऊन जातात.
आम्ही जातानाच पिशवी आम्हाला माहिती जाऊ हिला गुलाल टाकल्याशिवाय आम्ही माघारीच नाही, माघारीच
आणून ठेवलाय पाच.
आम्ही हिला गुलाल तर टाकता माघारीच नाही, अजून माघारी नाही, एकदा पण नाही 2 वर्षात या कुठनच माघारी नाही.
धन्यवाद, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद साहेब.
की खिलार गाई महाराष्ट्रामध्ये असं म्हणलं जातं, खिलार गायींची, खिलार जनावरांची संख्या कमी होते असं म्हणलं जातं, जर्सी संख्या वाढायला लागली, पण तुमच्यासारखी लोक जोपर्यंत आहेत ती खिलार जनावर एवढं प्रेम करणारी, तोपर्यंत मला वाटत नाही खिलार जनावरांची जी काय संख्या आहे ती कमी होईल. आणि खरं तर आता ऐश्वर्या Pusegav Champion झाली,
ऐश्वर्या हिला कोणी जरी कुठं जरी म्हणलं ऐश्वर्या नाव ओळखलं तर आम्हाला ओळखते.
तुम्हाला ओळखते.
ऐश्वर्या
तुम्ही पहिलं कसं, तुम्ही नागटिळक ना, नागटिळक म्हणलं म्हणजे फक्त कवटाळी, मर्यादित होता.
नागटिळक कवटाळी, आता आम्हाला आता कुठं नव, आम्ही कुठं जरी गेलं आता कुठनं बी नाही तिथनं आम्हाला फोन येते, आम्हाला एक कालवड द्या अशी म्हणून, असं हिच्यासारखी आम्हाला हिजी तर द्या नाही तर झालेली.
तिला तुम्हाला राज्यभरात नेलं. कालवड
आता कुठल्या बी भागातनं फोन येते पूर्ण. आता ओळख तर पूर्ण महाराष्ट्र ओळखते आपल्याला, ओळखत नाही असं
कवटाळीपुरती तालुक्यापुरतं मर्यादित
नाही, नाही, पूर्ण महाराष्ट्रात कुठं बी, महाराष्ट्रात कुठं पण, कुठं पण, पूर्ण महाराष्ट्रात.
ठीक, ओके, थांबूया आपण इथं. तर ही ऐश्वर्या या वर्षीची पुसेगाव चॅम्पियन झालेली आहे आणि त्यामध्ये हे जे काही दोन बंधू आहेत त्यांचं खूप मोठं कष्ट आहे, त्या पाठीमागं योगदान आहे, त्यांचं गायवरती असणारं प्रेम आहे आणि त्यामुळं हे सगळं शक्य आहे. गोपामाळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Kauthali, Pandharpur.